Hello hello hello. मराठीतील बबली गर्ल अभिनेत्री Priya Bapat हिची Umesh kamatची बायको असण्याशिवाय स्वतःची अशी ओळख आहे. मराठी कलाविश्वात ती गेल्या अनेक वर्षांपासून काम करते. Happy Journey, Aamhi Doghi, vjandar, काकस्पर्श अशा चित्रपटातून वेगवेगळ्या धाटणीच्या भूमिका करणारी प्रिया प्रेक्षकांची खूप लाडकी आहे. ती सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे आणि तिच्या चाहत्यांसोबत वेगवेगळ्या गोष्टी शेअर करत असते. अलीकडेच हॉटस्टारवर प्रदर्शित झालेल्या City of Dreams या वेबसिरीजमध्ये ती एका वेगळ्याच भूमिकेत पाहायला मिळाली. लॉकडाऊनच्या काळात City of Dreams तसेच तिच्या Aani Kay Havai या वेबसिरीज प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. या दोन्ही फिल्म्सचे एकापेक्षा अधिक सीझन आले आणि प्रत्येक सीझनला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. मराठी सिनेसृष्टीत अतिशय फिट असलेली अभिनेत्री म्हणून प्रियाचा नेहमीच उल्लेख होतो. अभिनेत्री Priya Bapat आपल्या वेगवेगळ्या चित्रपटातून दिसत असली तरी तिच्या अभिनयाच्या करिअरची सुरुवात ती लहान असल्यापासूनच झाली. अगदी शाळेत असताना तिने पहिल्यांदा दूरदर्शनवरील बंदिनी या मालिकेत काम केलं होतं. त्यातील तिची भूमिका छोटी होती. पुढे ती अल्फा मराठी, जे सध्याचं झी मराठी आहे, या वाहिनीवरील लहान मुलांच्या दे धमाल या मालिकेत दिसली होती. ही मालिका बराच काळ चालली. प्रियाला बालकलाकार म्हणून या मालिकेने खऱ्या अर्थाने ओळख मिळवून दिली. बालकलाकार म्हणून ओळख असलेल्या प्रियाने बालनाटकात देखील काम केलं. हे फार कमी लोकांना माहिती आहे. बालरंगभूमीवरील प्रायोगिक नाटक वाटेवरती काचा ग या नाटकातून तिने छोटीशी भूमिका केली होती. या नाटकाचे दिग्दर्शन प्रसिद्ध अभिनेत्री मीना नाईक यांनी केलं होतं. लहान मुलींचे होणारे लैंगिक शोषण हे एक गंभीर विषय या नाटकातून हाताळला गेला होता. प्रियाची ओळख उत्तम अभिनेत्री असण्यासोबतच गायिका अशीही आहे. प्रियाने शुभदा दादरकर यांच्याकडून नाट्यसंगीताचे शिक्षण घेतलं आहे. तसेच प्रसिद्ध गायिका उत्तरा केळकर यांच्याकडे भक्तिगीते आणि भजन शिकली आहे. तिने सारेगमपच्या सेलिब्रिटी पर्वात सहभाग घेऊन उत्तम उत्तम गाणी सादर केली. तिच्या वेगवेगळ्या मुलाखतींमध्ये ती एक गाणं आवर्जून सादर करत असते. प्रिया तिच्या स्टाईल स्टेटमेंटविषयी खूप सजग असते. वेगवेगळे फॅशन ट्रेंड्स ती सेट करते तर कधी कधी फॉलो करते. या सगळ्यात महत्त्वाची भूमिका तिच्या मोठ्या बहिणीची आहे. तिची बहीण श्वेता बापट फॅशन डिझायनर आहे. प्रियाचे जवळपास सगळे आउटफिट श्वेताच डिझाईन करते. प्रत्येक लुकमध्ये प्रिया वेगळीच दिसायला हवी अशी काळजी तिची बहीण घेते. Priya Bapat आणि Umesh kamat यांचे लव्ह मॅरेज आहे. दोघेही एकाच क्षेत्रात काम करत असल्यामुळे सुरुवातीला या दोघांच्या लग्नाला घरच्यांचा विरोध होता. तसेच दोघांच्या वयामध्ये असलेलं बारा वर्षाचं अंतर हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. पण या दोघांनीही घरच्यांच्या परवानगीनेच लग्न करायचे ठरवल्यामुळे शेवटी घरच्यांनी संमती दिली होती. प्रियाने कमर्शियल नाटक केलं होतं. यामध्ये Umesh kamat तिच्यासोबत होता.
या नाटकाचे नाव होते नवा गडी आणि नवराज्य. या दोघांची चांगली केमिस्ट्री बघायला मिळाली. हे नाटक पुढे खूप गाजलं. याच नाटकाची कथा घेऊन यावर याच नावाने एक सिनेमा तयार करण्यात आला. यामध्येही प्रिया आणि उमेशची जोडी बघायला मिळाली. फार कमी लोकांना माहिती आहे की प्रियाने पत्रकारितेमधून तिचे ग्रॅज्युएशन पूर्ण केले. तिने अभिनयाला लहानपणापासूनच सुरुवात केली असली तरी घरच्यांनी हे क्षेत्र करिअर म्हणून निवडण्याआधी शिक्षण पूर्ण करायला सांगितलं होतं. तिने बारावी नंतर पत्रकारितेमध्ये प्रवेश घेऊन शिक्षण पूर्ण केलं. प्रियाने तिच्या vjandar या चित्रपटासाठी खूप मेहनत घेतली. प्रिया फिटनेसच्या बाबतीत एकदम जागरूक आहे. या चित्रपटासाठी तिला सोळा किलो वजन वाढवायचे होते. तसेच चित्रपटामध्ये पुढे तिचा स्लिम लुक पाहायला मिळाला. विशेष म्हणजे हे ट्रान्सफॉर्मेशन करताना शरीरावर एकही स्ट्रेच मार्क राहणार नाही याची काळजी तिने आणि तिच्या परीक्षकांनी घेतली होती, असं तिने एका मुलाखतीमध्ये सांगितलंय. सध्या रंगभूमीवर गाजत असलेलं नाटक दादा एक गुड न्यूज आहे. या नाटकामध्ये Umesh kamat, हृता दुर्गुळे आणि आरती मोरे यांच्या मुख्य भूमिका आहेत. या नाटकाची Priya Bapat हिने निर्मिती केली आहे. लहानपणापासूनच कलाक्षेत्राकडे कल असलेली अभिनेत्री अगदी नववीत असतानाच बॉलिवूडच्या एका प्रसिद्ध चित्रपटात मोठ्या कलाकारांसोबत झळकली होती. कोणता होता हा चित्रपट? तर संजय दत्त आणि अर्शद वारसी यांचा मुन्नाभाई एम बी बी एस. या चित्रपटात आपल्याला Priya Bapat पाहायला मिळते. हा तिचा bollywood पदार्पणातील पहिला चित्रपट होता. भूमिका छोटी असली तरी मोठ्या कलाकार, प्रोडक्शन हाऊस आणि दिग्दर्शकांसोबत काम करण्याची तिला संधी मिळाली. या आहेत प्रियाच्या आयुष्यातील काही इंटरेस्टिंग गोष्टी ज्या फार कमी लोकांना माहिती आहेत. मराठी सिनेविश्वातील अशाच काही इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा.